ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय. आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham hospital test tube baby centre.
Namaste, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी येथील तहसील कार्यालयाच्या आवारामध्ये उभा असलेला डंपर पाच नोव्हेंबर रोजी अज्ञात भामट्यांनी चोरून नेला होता. अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकानं सदर आरोपींचा शोध घेऊन त्यांना मुद्देमालासह ताब्यात घेतलाय. पाच नोव्हेंबर रोजी दुपारी दीडच्या दरम्यान राहुरी तहसील कार्यालयाच्या परिसरामध्ये उभा असलेला विना नंबरचा एक डंपर अज्ञात भामट्यांनी चोरून नेला होता. याबाबत प्रशांत सयाजी औटी यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. अहिल्यानगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकाकडनं सदर गुन्ह्यामधील आरोपींचा शोध घेत असताना सात नोव्हेंबर रोजी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तसेच गुप्त बातमीदाराच्या मार्फत माहिती मिळाली की आरोपी सदर डंपर घेऊन डोंगरगण जाणाऱ्या रोडवरती पिंपळगाव तलावाच्या जवळ आले आहेत. दरम्यान पथकानं तात्काळ या ठिकाणी जाऊन आरोपींचा शोध घेतला तेव्हा पथकानं आरोपी भगवान गोवर्धन कल्हापुरे तसेच सोमनाथ नामदेव ठाणगे आणि अविनाश भिकन विधाते या तिघांना मुद्देमालासह ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई जिल्हा पोलीस प्रमुख सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अंमलदार दीपक घाटकर, फुरकान शेख तसेच भीमराज खरसे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, प्रशांत राठोड, महिला पोलीस अंमलदार सुवर्णा गोडसे आदी पथकानं केली आहे. आरोपींना न्यायालयामध्ये हजर केलं असता न्यायालयामध्ये त्यांना अकरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.
मनोज साळवे, सी चोवीस तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.